नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आलो इथे म्हणजे हर्णैला. आणि हर्णैला आल्या आल्या आपण फिश मार्केटला येणार ना असं होणार नाही. तर वाजलेत ते म्हणजे सकाळचे 8 आणि आलो इथे म्हणजे हर्णैच्या बंदरात. आणि तुम्हाला मागे सगळे आपले मावरा ऐकणाऱ्या मावश्या दिसतात. ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला लिलाव बघायला भेटेल जास्त करून, कारण की आता सकाळ सकाळचा टाईम आहे. तर 8, 8:15ला ना हर्णै बंदरामध्ये लिलाव चालतो आणि मोठ्या मोठ्या टपचा ना अशा लिलाव केला जातो, तो मी तुम्हाला दाखवतो आता. चला, त्याचबरोबर या हर्णै फिश मार्केटला कोणती कोणती मासली अवेलेबल आहे ते सुद्धा दाखवतो. तर चला, व्हिडिओ जास्त लांब नाही करणार, छोटासा व्हिडिओ, त्याच्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो, समोर दिसतोय ना तो म्हणजे आहे तो म्हणजे हर्णैचा बंदर. आणि समोर बोटी लागलेत, सगळे फिशिंग करून आलेल्या बोटी लागलेत. आणि या छोट्या छोट्या घटकांमध्ये ना मासली आणली जाते किनाऱ्यावर आणि त्या घटकातून सगळी मासली असते ना ती बैलगाडीमध्ये लोड केली जाते आणि ती इकडे किनाऱ्यावर उतरवली जाते. हे बघा, ह्या ज्या आतमध्ये बोटी दिसत आहेत ना त्या सर्व फिशिंग करून आलेल्या आहेत आता. आणि या छोट्या घटकामध्ये मासली लोड करून आणलेली आहे. आता तुम्हाला दाखवतो की या बंदरामध्ये लिलाव कसा होतो. चला तर मित्रांनो, हे बघा, बैलगाडीमध्ये मच्छी आणलेली आहे बोटीतली. आता तुम्हाला काय काय मच्छी आहे ना या मार्केटला ती दाखवतो सगळी. हे बघा, या बाजूला सगळ्या टपांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी मासली ठेवलेली आहे. आता या टपांमध्ये कोणती कोणती मासली आहे ना ती मी तुम्हाला दाखवतो. आणि फिश मार्केटला आज सोबत देखा कोण आले, करिश्मा आणि आमच्या आत्या आणि आई. आणि या टपातलं देखा, आपण स्टार्टिंग पासून बघू. या बाजूला आहे ती म्हणजे राणी मासे आहेत, वाकटे आहेत आणि बगे आहेत. या बाजूला मोठी कोलंबी म्हणजे सोलट आणि या बाजूला माकले आहेत आणि टप टप भरून माकले आहेत बघा. या बाजूला पण मोठे मोठे बगे येतील आणि या बाजूला मोठ्या माकल्या. हे बघा, या बाजूला बैलगाडीतून माल उतरवण्याचं काम चालू आहे सगळा. जा जा पुरा जा. अजून त्या बाजूला पण मार्केट फुल भरलेलं आहे. तरी आज गुरुवार आहे, नाही तर याच्यापेक्षा अजून भरलेला असता. आणि आता थोड्याच वेळात ना तुम्हाला मासलीचा लिलाव बघायला भेटेल. या बाजूला मित्रांनो सुरमईचे वाटे लावून त्यांचा लिलाव करण्याचं काम चालू आहे बघा. आणि या बंदरामध्ये ना लिलाव डायरेक्ट बंदरामध्येच होतो, म्हणजे पुलनीवरच मासे ठेवले जातात आणि त्यांचा लिलाव केला जातो. या बाजूला तेल बांगड्याचा लिलाव होताना दिसतोय मित्रांनो, हा बघा.
ए बांगडा बांगडा बांगडा.
आणि मित्रांनो, या बाजूला मोठे टायगर प्रॉन्स त्यांचा लिलाव होताना दिसतोय, हे बघा.
2500, 2500, 2500. माकुल वाला 2500 रुपया. 2550, 2350, 2450, 2450, 2450, 2450, 2450, 3500, 2450,
3500.
2450.
2 नंबर आहे, 2 नंबर.
2650.
कापसी वाले, कापसी बघा म्हणतो. 500, 600, 600, 700, 700, 22,700, 23,000, 100, 200, 23,200, 23,200, 23,200.
2600, 2600 रुपये. वाटतं बोल. 2600 रुपये. माकुला 2600. माकुला 2600 रुपये. 2600 रुपये. 2600. नाही नाही नाही, 13,000, 13,000. नाही नाही, पण तू बोलणार आहे व्यवस्थित बोल ना मावशी. 13,000, 13,000.
7,000.
9,500 रोकडा. 9,500, 9,500 रुपये.
9 500, 9500 एक.
ले 7,000.
ए सपना, 9 500, 9500. कडक है माल, कडक भैया, माल कडक, पैसा कडक. 9 500. ए सपना, 9 500 रोकना. 9 500, 9500. 50, 600, 9 600. 9 600. ए संतोष.
7,000, तीनों का 7,000. 8,000, 8,100, 200, 200, 8,200. बोले 8 200. ए गुलशाद, 8 200, 8 200, 8 200. बोले 8 200, बोले 8 200. बबलू, 8 200 तेरा ही.
तर मित्रांनो, खालच्या बाजूला सगळा मोठ्या माशांचा होलसेलमध्ये लिलाव चालू असतो आणि वरच्या बाजूला तुम्ही थोडी थोडी मच्छी विकत घेऊ शकता. हे बघा, या बाजूला सगळे मासले विकणाऱ्या मावशा बसलेल्या आहेत. पापलेट, हलवा, सुरमई, सगळा मोठा मोठा मावरा इकडे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, या बाजूला सुरमई लावलेत, हलवा, तेल बांगडा, कोलंबी. आणि या बाजूला सगळे मावशा असतात ना, त्या होलसेलमधून उचललेला माल असतो ना, तो इथे विकत असतात. तर आता दाखवतो तुम्हाला इथे काय काय मासली तुम्हाला आल्यानंतर भेटेल. हे बघा, इकडे कोलंबी लावली, सुरमई लावली, इकडे वाकट्या लावलेत, रावस लावलेत आणि बर्फामध्ये बगे मारून ठेवलेत. तर चला, आता पुढे जाऊ जरा आणि काय काय मासले आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, या बाजूला पण चार चार पाच पाच सुरमईचे वाटे, इकडे पण पापलेट, सुरमई. हे बघा, सगळा बाजार पापलेट आणि सुरमईने भरलेला आहे. या बाजूला मोठी सुरमई दिसते तुम्हाला. हे बघा, आणि पापलेटचे वाटे बघा कसे लावलेत, पाच पाच सहा सहा पापलेट लावलेत. त्यामध्ये तुम्हाला छोटी साईज, मोठी साईज, सर्व साईज मिळून जाईल. हे बघा, आणखीन या बाजूला पण तुम्हाला मासलीवाल्या मावश्या दिसतील. हे बघा, असे छोटे छोटे स्टॉल टाकून ते मच्छी विकायला बसलेले दिसत आहेत दिसतील. आणि या बाजूला ताई दिसतात. ताई, नाव सांगा तुमचा आणि काय काय मावरा आहे का ताईजवळ? सुरमई येते, पापलेट येते. पापलेटा कशी दिली हो सगळी?
2000, 1500. आता पहिल्यापेक्षा मावरी जरा कमी झाली ने, मच्छी जरा महाग झाली, कारण की वारा बिरा असल्यामुळे आपल्या बोटी जास्त जात नाही मासेमारीला. आणि कोलबी?
ही कोलंबी सगळी घेतला तर 600ला देणार.
सगळी कोलंबी 600 रुपयाला. चालेल. घेताव काय कांजाला? हे बघा, तसेच असेच स्टॉल तुम्हाला या बाजूला पण सगळे लागलेले दिसतात. आणि त्या बाजूला सगळा ओल्या मासलीचा बाजार आणि ओल्या मासलीच्या बाजूलाच इकडे सुक्या मासलीचा बाजार. इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे सुके मासे मिळून जातील. त्याच्याबरोबर सुकट, खारातले बांगडे, सुरमई, हे बघा या बाजूला विकताना दिसतात तुम्हाला सगळे मांदेली, बोंबी, सर्व प्रकारचे सुके मासे तुम्हाला इकडे बघायला भेटतील. चला तर मित्रांनो, हा फिश मार्केटचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून मला नक्की सांगा. आणि फिश मार्केटमध्ये एवढा क्राऊड होता ना की मला सगळं एक्सप्लोअर करता आला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला जो लिलाव दाखवता आला तो मी दाखवला. सो हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला छोटासा तो कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye. खूप घाईघाईत व्हिडिओ करायला भेटलो आजचा जाम.